नमस्कार. आता वेळेत मीराला तिला भेटलेली ऑर्डर पूर्ण करता येणार नाहीये याचा आसुरी आनंद निरूपाला होत असतो, कारण निरूपानेच डाव साधून मीराला ते काम न करू देण्याचं काहीतरी कारण शोधलेलं असतं. अशातच आता निरूपा खुश होत असताना तिथे देविका आलेली असते. देविका म्हणत असते, आई काय चाललंय तुमचं, एवढं खुश का होताय तुम्ही, काय केलं तुम्ही? त्यावर आता निरूपा म्हणत असते, ए देविका, अगं माझ्या मनासारखं घडलं ना की मला खूपच आनंद होतो. त्यावर मात्र देविका म्हणत असते, आई असं काय घडलंय तुमच्या मनासारखं, मला सुद्धा कळू दे. त्यावर आता निरूपा खूप आनंदाने देविकाला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगत असते आणि मग देविकाही हसू लागते. ती म्हणत असते, आई खरंच या घरातल्या तुम्ही मास्टर माइंड आहात. त्यावर आता देविकाला थेट निरूपा म्हणत असते, तेच तर तुला कळत नाही ना, तू तुझ्या सासूला कमी समजतेस का? त्यावर देविका म्हणत असते, नाही हो आई, तुम्हाला कमी समजण्याची चूक मी करेन का? आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, देविका तू तर काही काळजीच करू नको, या घरात तुला मी राणी म्हणून ठेवणार आहे. त्या मीराला, त्या फुलवालीला या घरातील मोलकरीण जर नाही बनवून ठेवलं ना कायमस्वरूपी, तर माझं नाव निरूपा नाही. आणि अशातच आपण पाहतोय थेट दारामध्ये डॅशिंग एंट्री करत मीराने आता आत शिरत निरूपाला असं म्हटलेलं असतं, बाईसाहेब चुकताय तुम्ही. अचानकपणे आता मीराचा असा कॉन्फिडंटली आलेला आवाज पाहून लगेचच देविका आणि निरूपा हादरलेले असतात. आता मीराच्या हातामध्ये पिशव्या असतात, त्या पिशव्यांमध्ये नक्कीच तिने काहीतरी शॉपिंग केलेली आहे आणि त्यानंतर ती खूपच आनंदात घरी आली आहे असं काहीसं चित्र दिसत असतं. लगेचच आता देविका खालपासून वरपर्यंत मीराला पाहते. त्यावर मात्र बाजूने आलेला सत्या म्हणत असतो, काय ग बबडे, डोळे विस्फारले का तुझे माझ्या धुमकेतूला पाहून? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय ग हे फुलवाली, काय आहे का यात आणि एवढी खुश का होतेस तू? त्यावर मीरा म्हणत असते, काय ना बाईसाहेब, जर तुम्हाला कळलं मी एवढी खुश का होते, त्यानंतर तुमच्या खुशीवर विरजण पडणार आहे आणि मग तुम्ही तोंड घशी आपटणार आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा म्हणत असते, म्हणजे असं काय केलंयस तू ज्याने माझं तोंड तोंड घशी पडणार आहे? त्यावर मीरा म्हणत असते, अहो तुम्ही सांगताय का मी सांगू? त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू तू थांब, मीच सांगतोय निरूपाला. आणि कसं आहे, हिची भाषा जरा वेगळी आहे, त्यामुळे तू सांगशील तर हिला कळणार नाही.
आणि हिच्या भाषेत मला बोलता येतं, हो की नाही निरूपा? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए पनवती बोल ना, काय ही डबल पनवती करणार आहे? आणि अशातच आपण पाहतोय थेट सत्या म्हणत असतो, तुला काय वाटलं निरूपा, तू डाव साधशील आणि माझी धुमकेतू तुझ्या जाळ्यात अडकेल आणि त्यानंतर तू तिला कायमस्वरूपी या घरातील मोलकरीण म्हणून ठेवशील काय? हे बघ, आता असं चालणार नाही. माझ्या धुमकेतूने तिच्या तिच्या इच्छाशक्तीने शेवटी ती ऑर्डर पूर्ण केली आणि त्यातून चांगला पैसा देखील मिळवला. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपाच्या तोंडचं पाणीच पळालेलं असतं. देविका निरूपाकडे पाहत म्हणत असते, आई पुन्हा तुम्ही तोंडघशी आपटलात. त्यावर लगेचच आता निरूपा देविकाला दात चावत म्हणत असते, गप्प बस. आणि अशातच आपण पाहतोय थेट मीरा म्हणत असते, काय ना बाईसाहेब, तुम्हाला प्रत्येक वेळेला वाटतं तुम्हीच हुशार, तुम्हालाच खूप डोकं आहे. तेवढ्यात आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, ए डबल पनवती, तू ऑर्डर पूर्ण करूच कशी शकते? तुला या घरात ना मी बाहेर पडूच दिलं नव्हतं, म्हणजे तू माझा आदेश झुगारून या घरातून बाहेर पडलीस का आणि ती ऑर्डर पूर्ण केलीस का? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हो. त्यावर आता निरूपा म्हणत असते, मग तुला आता या घरात घेणार नाही मी, माझ्या आदेशाचं पालन केलं नाहीस का तू? त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, कोण लागून गेलीस तू, पुढारी आहेस का, का तू कोर्टाची हाय जज आहेस? त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, ए पनवती, तुला बोलायला सांगितलं का मध्ये मी? त्यावर आता सत्या म्हणत असतो, बोलू बी नगस, तुला माहिती आहे तुझे दात घशात घालायला मला फारसा वेळ लागणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय सत्याला थेट ही जी त्याची बायको मीरा म्हणत असते, अव मी तुम्हाला मगाशीच म्हटलं दंगामस्ती करायची नाही, आपली बाजू नीट समजावून सांगायची. त्यावर आता सत्या म्हणत असतो, काय ना धुमकेतू, या निरूपाला तिची अशी वेगळीच भाषा असते समजण्यासाठी, तिला अशी प्रेमाची भाषा कळत नाही, होय की नाही निरूपा? आणि अशातच आता निरूपाने खाली मान करत स्वतःशी बोलत असते, शेवटी प्रत्येक वेळेला डाव साधतोच हा पनवती किंवा डबल पनवती. इकडे आपण पाहतोय आता आजीला जेव्हा हे कळतं की मीराने शेवटी तिच्या इच्छाशक्तीने ती ऑर्डर पूर्ण केली आहे आणि आजी तोपर्यंत बाहेरून घरात आलेली असते. त्यावेळेला आजी म्हणत असते, वा ग वा मीरा वा, कमाल केलीस तू, तू ऑर्डर पूर्ण केलीस आणि याची मला शंभर टक्के खात्री होती. तू घर दार सगळं काही सांभाळून बाहेरचं देखील तुझं काम अगदी वेळेत पूर्ण करून शेवटी घरी आलीसच. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई बघा किती कौतुक आहे आजींना या फुलवालीचं, पण आजींना माझं कौतुक नाहीये. त्यावर मात्र आता थेट या देविकालाच निरूपा म्हणत असते, गप्प बस, तुझं कौतुक करण्यासाठी फक्त मीच जन्माला आली आहे, कळलं का तुला? पण त्या लायकीचं वागलीस तर मला तुझं कौतुक करायला बरं वाटेल. त्यावर देविका म्हणत असते, आई काय बोलताय तुम्ही हे, म्हणजे हल्ली तुम्हाला मी आवडत नाही का? त्यावर आता देविकाला थेट निरूपा म्हणत असते, अगं अगदीच तसं नाहीये, पण काय आहे ना, एका वेळेला आपण काय करतोय याचा अंदाज आपल्याला असला पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपाच्या बाजूला येऊन आजी म्हणत असते, काय ग निरूपा आता कसं वाटतंय? त्यावर आता निरूपा म्हणत असते, काय ना सासूबाई, तुम्ही तर प्रत्येक वेळेला माझा अपमान करण्याची संधी शोधत असता, पण आज आज या तुमच्या सुनेने तुम्हाला अशी काही संधी निर्माण करून दिली आहे की तुम्ही माझा फार कचरा करताय. त्यावर लगेचच आजी म्हणत असते, वाक्याचा अर्थ आणि शब्दाचा अनर्थ करू नकोस, मी तुझ्या इज्जतीचा कचरा करण्याचा विचार देखील करू शकत नाही, शेवटी तू माझी सून आहेस. त्यावर मात्र आता थेट देविका मध्येच बोलत असते, आजी तुम्हाला ना फक्त तुमची ही मोठी सून. त्यावर मात्र आता आजी म्हणत असते, अगं दगडे विसरलीस का, तू या घरातील मोठी सून आहेस, पण त्याचं कर्तव्य मीराच बजावते, कारण तू तर ढोबळी आहेस, तू तर ढ आहेस. त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, आई बघा ना आजी मला ढ म्हणते. त्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्प बस, कोणाला ढ बी बोलण्याच्या प्रयत्नात पडू नकोस. आणि अशातच आता शेवटी मीराचा जय जयकार सत्याने घरात केलेला असतो आणि तो बघून या निरूपाच्या पोटात गोळा आलेला असतो. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.